वर्ष देशाच्या संरक्षण विभागाच्या स्थायी समितीचा सदस्य म्हणून काम केलं आणि ज्या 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 ठिकाणी सर्वसामान्य कॉमन माणूस पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी गेलं. देशाचे सैनिक जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी काम करतात आणि म्हणून देशाचे पंतप्रधान देखील जीवाची बाजी लावून हा देश जगाच्या पाठीवरती जगाची मान उंचवण्याचं काम त्या माध्यमातून करतात. आणि म्हणून ही निवडणूक तुमच्या माझ्या हेवेदाव्याची तर बिलकुल नाही आणि नात्या गोत्याची तर बिलकुल नाही. मी काय बीड, सोलापूर, सांगली कुठून तरी आलो नाही. माझा जन्म देखील ह्याच शहरामध्ये झालेला आहे आणि या शहरामध्ये होत असताना या शहरामध्ये देखील माझे अनेक नातेवाईक आहे आणि म्हणून मला निवडणुकीचा देखील चांगला अनुभव आहे. मी मागच्या निवडणुकीमध्ये गजानन कीर्तीकर यांनी मला फोन केला. मतदान संपलं होतं आणि मतदान झाल्यानंतर पक्षाची बैठक झाली. कीर्तीकर भाऊंनी मला फोन केला, आप्पा काय होईल तुमच्या निवडणुकीचं? मी म्हणलं भाऊ मी निवडून येईल. ते म्हणले नाही, पक्षाची बैठक झाली, पैशाच्या भक्तिगिरीमध्ये अनेक जण होते, तुझं सीट आम्ही जमीत नाही घातलं. मी पक्षाच्या प्रमुख उद्धवजींना व्हॉट्सअपवरती, अनेक पत्रकार मित्र असतील त्या पत्रकार मित्रांना पण मी व्हॉट्सअपवरती पाठवले आणि म्हणलो मी सात लाख बारा हजार मतं पडतील, मला सात लाख तेवीस हजार मतं पडली. अश्विनीताई या, या ठिकाणी आहेत. अश्विनीताईंच्या पोटनिवडणुकीमध्ये चंद्रकांत दादा आपल्याला मी व्हॉट्सअपवर पाठवलं होतं की अश्विनीताई चाळीस हजारापेक्षा कमी मताने निवडून येणार नाही. अश्विनीताईंचं लीड जवळपास चाळीस हजारापर्यंत होतं. अनेक जण वल्गना करत होते की कोणीतरी उभं राहिले त्याला मतं पडतील.